व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या एक प्रकरण महाराष्ट्रामध्ये खूपच चर्चिलं जात आहे. vaishnavi hagawane, राजेंद्र hagawane, करिश्मा hagawane, शशांक hagawane, कसपटे आणि या सगळ्यांमध्ये आता आणखी एक नाव चर्चिलं जात आहे, ते म्हणजे विपुल दुशिंग. विपुल दुशिंग हे राजेंद्र hagawane यांचे वकील आहे आणि या वकील महाशयांनी जे स्टेटमेंट्स कोर्टामध्ये दिले, जो युक्तिवाद यांनी केलेला आहे, त्यावरून सुद्धा संतापाची लाट महाराष्ट्रामध्ये उसळलेली आहे. या हगवणेंच्या वकिलाचं म्हणणं असं आहे की हगवणेंनी फॉर्च्युनर कार मागितलीच नव्हती. ज्यांच्याकडे स्वतःकडे पाच पाच कोटीच्या गाड्या आहेत ते फॉर्च्युनर सारखी चिल्लर गाडी कशाला घेतली? तर कसपटेंनी एक पत्रकार परिषद घेऊन सरळ दाखवूनच दिलं की बघा, मी आधी एम जी हेक्टर बुक केली होती जावायसाठी, मात्र यांनी नाटकं केले, नखरे केले, लग्न मोडायची धमकी दिली, म्हणून एम जी हेक्टर कॅन्सल करून मला टॉप एंड फॉर्च्युनर घ्यावी लागली. या वकिलाचा युक्तिवाद असा आहे की हगवणेंनी हिला त्रासच दिला दे वैष्णवीला. एक अत्यंत बावटसारखं विधान या वकिलानं केलेलं आहे जे खरंच निंदनीय आहे. या माणसाचं कोर्टामध्ये असं म्हणणं होतं की बायकोच्या चार कानाखाली मारलं म्हणून तो काही छळवाद होत नाही. म्हणजे याच्या देखी अमानुष मारहाण करून, जाळपोळ करून बायकोला सुनेला जाळून टाकणं हाच छळवाद आहे. हा वकील माणूस आहे, याला स्वतःला माहित नाही कायदा काय सांगतो महिलांविषयीचा. मध्यंतरी एक कायदा आलेला होता, तीस सेकंद, तीस सेकंद की पंधरा सेकंद समथिंग, एखाद्या महिलेकडे तुम्ही जर रोखून बघितलं आणि तिने जर आक्षेप घेतला तर तो विनयभंग गणला जातो. आहे ना, हा कायदा बनलाय ना. आणि हा माणूस चक्क म्हणतो वकील असताना की चार कानाखाली मारणं म्हणजे हा छळवाद नाहीये. मग छळवाद नेमका काय असतो? या माणसाचं म्हणणं असं आहे की वैष्णवीला अं, म्हणजे तिची प्रवृत्तीच ही आत्महत्या करण्याची होती. या अगोदर तिने एकदा रॅट पॉइझन पिलेलं आहे, चालत्या गाडीतून उडी मारलेली आहे. अरे मग एवढं सगळं प्रकरण जर आहे तर मग या गोष्टी त्यामुळे बाहेर का नाही आल्या? वैष्णवीने जर अगोदर दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला तर मग कसपटे कुटुंबियांना याची माहिती का नाही आहे? किंवा हगवणेंनी ही माहिती त्यांच्या व्याह्यांना का दिली नाही की कसपटे बघा तुमची पोरगी बाळवल्यासारखं करू लागली म्हणून? कुठेतरी काहीतरी शंका घ्यायला वाव आहे ना मित्रांनो. यांचा वकील म्हणतोय म्हणून काय ते सरळ सत्य मानत बसायचं का? त्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहेच की. पुढे हा माणूस म्हणतो की वैष्णवीचे असे चार्ट्स आहेत जे एखादा नवरा सहनच करू शकत नाही आणि ते चार्ट्स आमच्याकडे आहेत म्हणे, वेळ आल्यावर आम्ही ते दाखवू. कधी येणार ती वेळ? आत्ताच दाखवायचं असताना, जामीन मिळाला असताना हगवणेला, मुळात त्यांच्याकडे चार्ट्सच नाहीये, त्यांच्याकडे चार्ट्सच नाहीये. यांना अजून एक युक्तिवाद केलेला आहे, काय तर वैष्णवीची जेवढी प्रॉपर्टी होती तिच्या नावावर ती कसपटेंनी विकली आणि ती विकण्यासाठी त्या अ, खरेदी खतावर, विक्री खतावर वगैरे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देण्यासाठी हगवणेंनी स्वतः सुनेला पाठवलं, म्हणजे वैष्णवीला कसपटेंकडे पाठवले की जा देऊन टाक त्यांची जमीन त्यांना, विकू दे त्यांची प्रॉपर्टी, आपल्याला नको ती प्रॉपर्टी, असा युक्तिवाद यांनी केला. अरे जो माणूस एकावन्न तोळे सोनं घेतो, साडेआठ किलो चांदी घेतो, चांदीच्या गौरी हव्या असतात त्यांना, ते असं वागू शकतील? इतक्या मोठ्या मनाचे आहेत का hagawane कुटुंब? या वकिलाचं म्हणणं असं आहे की वैष्णवीला छळच दिला नाही म्हणे. मग मयुरी जगतापला कोण छळत होतं घरामध्ये? तिनं तर समोर येऊन स्टेटमेंट दिलेलं आहे ना. उद्या चालून मयुरीचा जर जबाब कोर्टाने ग्राह्य धरला तर काय हाल होईल या वकिलाची? मुळात अशा केसेसमध्ये वकिलांनी पडूच नये असं आमचं मत आहे. काय गरज आहे? एक लेकरू बिचारा जीवानिशी गेलं, तिचं लेकरू आता अनाथासारखं जगतं, बाग तोडून आई नाही. त्या करिश्मा हगवणेचा मित्र निलेश चव्हाण तो तो पोरगा देत नव्हता कसपटेंना, डोक्याला बंदूक लावली होती कसपटेंच्या. आणि हे वकील असं म्हणतात की नाही नाही, निलेश चव्हाणचा यामध्ये काहीच दोष नाहीये, तर कसपटेच त्याच्या घरावर शंभर दोनशे लोक घेऊन गेलेले होते, आणि जर शंभर दोनशे लोक घेऊन गेलेले होते तर मग म्हणे काय करायला पाहिजे होतं त्या व्यक्तीनं म्हणे, ते हे यांचं युक्तिवाद. बरं, हा जर एका धुतल्या तांदळाचा आहे निलेश चव्हाण तर फरार का? महत्वाची बातमी समोर आलेली आहे. नेपाळमधून बावधन पोलिसांनी, पिंपरी चिंचवड पोलीस टास्कने नेपाळमधून निलेश चव्हाणला अटक केलेली आहे. उद्या आणतात त्याला इथे. निलेश चव्हाण पकडला गेला. हा कोण आहे निलेश चव्हाण? हा त्या करिश्मा हगवणेचा मित्र. आता फक्त मित्रच आहे की आणखी कोणी हे माहित नाही. बरं, हा वकील विपुल दुशिंग पुढे असं म्हणतो की करिश्मा आपल्या वैष्णवी हिचे एका परपुरुषासोबत संबंध होते, त्यांच्या चॅट झाले, सतरा का अठरा मेला त्याची एंगेजमेंट झाली म्हणे, आणि त्या नंतर हिने आत्महत्या केली. म्हणजे त्याची एंगेजमेंट झाली ते सहन झालं नाही म्हणून हिने आत्महत्या केली त्या. पण पोस्टमार्टम रिपोर्ट वेगळंच काहीतरी सांगतोय. पोस्टमार्टम रिपोर्ट असं सांगतोय की तिच्या शरीरावर जखमा होत्या, ही हत्या आहे. त्यावर हा वकील असं म्हणतोय की हे संशयास्पद आहे, हगवणेंनी मारलंच नाहीये, कदाचित तो जो कोणी आहे ज्याच्यासोबत वैष्णवीचे संबंध होते विवाह बाह्य, त्यानं मारलं असावं कदाचित. म्हणजे दिशाभूल करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. कोर्टाला भर म्हणजे केसला खटल्याला भरकटवण्याचाच हा प्रयत्न आहे. सरळ सरळ दिसून येत आहे की हगवणेंचा वकील चाली खेळतोय, चाल खेळायला सुरुवात केली या माणसाने. आता पैसा वारेमाप आहे, साक्षी पुरावे दडपण्यामध्ये हे लोक माहीर आहेत.
अशात काय न्याय मिळणार वैष्णवीला, तिच्या लेकराला, कसपटे कुटुंबियांना? मित्रांनो, अत्यंत लज्जास्पद असा हा प्रकार आहे की केवळ पैशांपोटी एका मुलीचा जीव घेतला जातो आणि तिच्या मुलाला अनाथ केलं जातं. आज hagawane, त्यांचा मुलगा, त्यांची बायको, पोरगी सगळे तुरुंगात आहेत. करिश्मा hagawane कोण? सुप्रिया सुळेंच्या प्रचारामध्ये दिसलेली होती. सुळे तेव्हा त्यांना फार घेऊन हिंडत होत्या. त्यानंतर सुळे यांना जेव्हा विचारण्यात आलं की अहो तुमची तर ओळख आहे करिश्मा सोबत, मग म्हणजे नाही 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 माझी कसली ओळख म्हणे, मी एक दोनदा फक्त त्यांच्या घरी गेले होते तेवढंच पुरतं म्हणे, तेवढंच होतं. पण नंतर जेव्हा मला असं कळलं की त्यांच्या मोठ्या सुनेने त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली, मी हगवणेंसोबत संबंध तोडले, पण ठीक आहे संबंध तोडले, पण जेव्हा ते तुम्हाला हे कळलं की हगवणेंच्या सुनेने तक्रार केली, हे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती ना त्याची. तुम्ही तिला का सपोर्ट केला नाही? एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडून अजून काय वेगळ्या अपेक्षा करायच्या आहेत का? तुम्ही जायला पाहिजे होतं. नाही गेलात का तुम्ही? नाही गेला. का नाही गेला? कारण hagawane हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जोडले गेलेले आहेत, पवारांपर्यंत संबंध आहेत त्यांचे, त्याच्यामुळे तेव्हा तुम्ही काही केलेले नाही. राज्य महिला आयोगाने काय केलं? यांना बोलवलं, त्यांना बोलवलं, काउन्सिलिंगच्या नावाखाली एक मीटिंग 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 खेळते आणि जा घरी जा घरी जा घरी, संपला विषय. तेव्हाच जर गंभीर दखल घेतली गेली असती या गोष्टीची, मयुरी जगतापच्या तक्रारीची सुद्धा जर गंभीर दखल घेतली गेली असती पोलिसांकडून म्हणा किंवा महिला आयोगाकडून, तर आज वैष्णवी वाचली असती. मुळात यामध्ये कसपटे कुटुंबाला तर सुद्धा हे समजायला पाहिजे होतं ना की तुमच्या पोरीला एवढी मारझोड होतीये, इतक्या वेळा तुम्हाला इमोशनली ब्लॅकमेल करून तुमच्याकडून पैसा घेतला जातोय. पोरगी जेव्हा त्यांनी पाठवली होती तुमच्याकडं पैशा पैशासाठी, थांबून ठेवायची होती, कशाला पाठवली? कशाला पाठवली? आपल्या समाजामध्ये काय दोन दोन तीन तीन लग्न होत नाहीत का? होतात ना. घ्यायचा असता काडीमोड, करायचा असता घट घटस्फोट, किंवा तुमचं लेकरू तर वाचलं असतं, पण नाही. आपल्याकडे बडेजाव दाखवायची फार सवय आहे लोकांना. बघा आम्ही किती खर्च करतोय, बघा आम्ही कसे श्रीमंत आहोत. आली श्रीमंती अंगलट, आता काय साठायचा हा पैसा? जेव्हा यांनी लग्नाच्या वेळेसच मागण्यांवर मागण्या करायला सुरुवात केली तेव्हाच लक्षात यायला पाहिजे होतं की ह्या अवघड अवघड होणारे हे पुढे. यांचं सगळ्यांचं स्पष्टीकरण असं की नाही नाही वैष्णवी ऐकतच नव्हती आमची, वैष्णवी हट्टालाच पेटली होती की इथेच लग्न करणं, मी याच पोराशी. संस्कार का नाही केले तुम्ही मुलीवर?
तुमच्यावर सुद्धा बोललं पाहिजे ना साहेब, असं थोडीच आहे. बरं, यात आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न मुद्दा बघा तुम्ही, hagawane कुटुंब आणि कसपटे कुटुंब हे दोघेही एकाच समाजाचे आहेत, maratha समाजाचे आहे. हे प्रकरण घडल्यानंतर maratha समाजाने पुण्यामध्ये एक मीटिंग घेतली की ज्या घरात, ज्या maratha समाजातल्या ज्या घरामध्ये सुनांचा लेकींचा छळ होईल त्याला समाजातून वाळीत टाकण्यात येईल, त्याच्याशी संबंध तोडण्यात येतील. जेव्हा केव्हा असं लक्षात येईल की हुंडा घेतला जातोय किंवा दिला जातोय तेव्हा आक्षेप घेतला जाईल आणि त्या हुंडा देणाऱ्या देणाऱ्या कुटुंबांना वाईट टाकलं जाईल, असा एक डिसिजन झालाय समाजाचा. पण यावरच थांबलं काही तर हो, यावरच थांबलंय. इथं जर दुसऱ्या कुठल्या समाजातले जर असते हगवणेंच्या जागी घरावर तोडफोड झाली असती, काळं फासलं गेलं असतं. जसं घैसास, डॉक्टर घैसास यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्या बायकोला काळं फासण्यात आलं ना, तसं घडलं असतं. इथं का होत नाहीये? तेरी बी चूप मेरी बी चूप. अवघड जागेचं दुखणं झालंय, सांगता येत नाही, सहन होत नाही, अशी अवस्था झाली का? हो, हेच सत्य. असो, राजकीय गोष्टींमध्ये आपण न पडता फक्त या प्रकरणावर स्टिकअप राहूया की हा जो वकील आहे विपुल दोशी, हे जे काही बोलत आहेत ते सगळं काही धादांत खोटं आहे असं प्रथम दर्शनी तरी वाटतं. त्याचं कारण याचं म्हणणं काय आहे की वैष्णवीचे परपुरुषासोबत संबंध होते, असं कसं होऊ शकतो? कसं होऊ शकतं? लग्नानंतरच तीन महिन्यामध्ये ती गर्भवती राहिली ना, म्हणजे तिथून पुढचे नऊ महिने तर तिचे बाळंतपणामध्ये गेलेले, गर्भावस्थेमध्ये, आणि त्याच्यानंतर तिचं लेकरू आता वर्षाचं होईल की, म्हणजे वर्ष ते गेलं, म्हणजे बाळापासून तिला वेळ मिळाला असेल का अफेअर करायला? काहीतरी उगीच फालतू बोलायचं आणि एखाद्याचं चारित्र्य हनन करायचं. वरतून बेशरमपणे मीडिया समोर येऊन हे लोक म्हणतायत नाही नाही आम्हाला तिचं चारित्र्य हनन हनन करायचं नाही, जी वस्तुस्थिती ती आम्हाला सांगणं गरजेचं आहे. मग एवढीच जर वस्तुस्थिती होती, हगवणेंना जर हे माहीत होतं की त्यांची सुनबाई बाहेर अफेअर करते, तर मग कसपटेंना तेव्हा का नाही सांगितलंय? आहे ना काहीतरी तर तर्क आहे ना याच्यात. उचलली जीभ आणि लावली टाळूला, असं नाही करता येऊ शकत. आता प्रॉब्लेम काय आहे की तो वकील आहे, त्याला त्याच्या अशिलाची बाजू मांडणं आहे, आणि आपण अनेकदा हे बघत आलेलो आहोत की आपल्या अशिलाची बाजू मांडण्यासाठी अनेक वकील खोटी कहाणी सुद्धा रचतात. कदाचित इथे सुद्धा तसाच प्रकार सुरू असावा. पण एवढं सगळं केल्यानंतर वैष्णवीला न्याय मिळणार आहे का? आणि न्यायाची नेमकी व्याख्या काय आहे? वैष्णवी आज आपल्यामध्ये नाहीये, आता तिला न्याय मिळो किंवा न मिळो यांना काय फरक पडणार आहे? न्याय मागायचा असेल तर तिच्या लेकरासाठी मागा, तिच्या लेकराचं भविष्य सुकर झालं पाहिजे. त्या हगवणेंची जेवढी प्रॉपर्टी ती सगळी त्या लेकराच्या नावावर करून टाका, हा न्याय असतो. आई गमावली आहे त्यानं, आई बाप तर मानूच नाही त्याला शशांकला. त्याचं कारण आहे, जेव्हा ते लेकरू वैष्णवीच्या गर्भात होतं तेव्हा ह्या नालायक शशांक हगवणेने तिच्यावर आरोप केला होता की हे लेकरू माझं नाहीच आहे म्हणे. नीचपणाचा कळस आहे हे hagawane कुटुंब, नीचपणाचा कळस आहे. मात्र कुठेतरी कसपटेंनी सुद्धा कणखर भूमिका घ्यायला पाहिजे होती असंही वाटून जातं. जर तरला काही अर्थ नसतो मित्रांनो. जी घटना घडून गेली ती अत्यंत दुर्दैवी आहे, काळीज पिळवटून टाकणारी आहे. जेव्हा वैष्णवीच्या लेकराचे ते व्हिडिओज किंवा फोटोज समोर येतात तेव्हा अत्यंतिक वेदना मनाला होतात. परंतु आपण देखील कुठेतरी या गोष्टींचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जेव्हा विवाह सोहळे आयोजित करतो किंवा आपल्या घरामध्ये जेव्हा असे कार्यक्रम होतात तेव्हा आपण सुद्धा या गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. जर मुलाकडचे इतक्या मागण्या करत असतील तर आपण वेळीच थांबायला हवं. पण आपल्याकडे काही समज आहे हो. मुलाकडचे खूप मागण्या करतायत, मागण्या करतायत, मागण्या करतायत, मुलीकडचे म्हणतात घ्या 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 घ्या. लगेच मग असं म्हटलं जातं, अरे पोरीत काही दोष आहे का किंवा पोरात काही दोष आहे का? म्हणजे मागण्या केल्या तर पोरीत दोष आहे का आणि मागण्या नाही केल्या तर मग पोरात दोष आहे का? असा विचार आपल्याकडे फालतूगिरी फालतूगिरी आहे ही, निव्वळ फालतूगिरी. त्यांनी त्यांच्या लेकीच्या लग्नामध्ये याव खर्च केला म्हणून मी माझ्या लेकीच्या खर्च लग्नामध्ये त्याव खर्च करणार. माझ्या पाहुण्याच्या मुलाच्या लग्नामध्ये सा सासरच्यांनी ह्या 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 असं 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 केलं, मला मला पण माझ्या मुलाच्या लग्नामध्ये तसंच सगळं पाहिजे किंवा त्यापेक्षा काकणभर जास्तच पाहिजे. हा विचार जोपर्यंत आहे ना जिवंत तोपर्यंत अनेक वैष्णवी अशाच नाहक बळी पडणार आहेत. कोय या गोष्टीचा फक्त एका समाजानेच नाही, प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. कारण शेवटी प्रश्न हा लेकरांवर येऊन ठेपतो. चूक कोणाची, हगवणेंची की कसपटेंची, हा मुद्दाच बाजूला राहतो जेव्हा वैष्णवीच्या लेकराचा विषय लेखतो. त्या दुर्दैवी लेकराची काय चूक होती की त्याच्या नशिबामध्ये असं दुःख आलेलं आहे. मित्रांनो, वाईट वाटतं. अत्यंत गंभीर असं हे प्रकरण, अत्यंत संवेदनशील असं हे प्रकरण आहे. मात्र वकिलांनी मर्यादा सोडलेली आहे आणि मर्यादा सोडून अत्यंत नीच घाणेरडे असे आरोप त्या गेलेल्या वैष्णवीवर हे लोक करतात. आपल्याकडे धर्ममध्ये आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की गेलेल्या व्यक्तीवर बोलू नये आणि नेमकं तेच हा माणूस करतो, म्हणून वाईट वाटायला जास्त. चारित्र्य हलन त्या मुलीचं, जिला दोन वर्ष छळलं गेलंय, मारझोड झालीये. मयुरी जगतापने सुद्धा स्टेटमेंट दिले ना की होय वैष्णवीचा छळ व्हायचा.
हे सगळं कोर्टामध्ये येणार आहे. मात्र आता कसपटेंची बाजू मांडणारे जे सरकारी वकील आहेत ते किती सक्षमपणे या गोष्टी उचलून धरतात यावर सगळं काही आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, कोर्ट कागद बघतं, कागद, भावना नाही. कोर्टासमोर फिलिंग्स शून्य असतात. कोर्ट फॅक्ट्सवर काम करतं, फॅक्ट्सवर निर्णय होतात. त्यामुळे आता सरकारी वकील जे आहेत, जे कसपटेंची बाजू मांडत आहे, वैष्णवीची बाजू मांडत आहे, ते किती सक्षमपणे समोर येतात यावर या खटल्याची सुनावणी आणि कार्यवाही असणार आहे. ते जर कमी पडले तर hagawane सुटलेच म्हणून समजा. अनेक जण सोशल मीडियावर असंही म्हणत आहेत की कसपटेंनी आता माघार घेऊ नये, उगीच दोन चार एकरचा एखादा प्लॉट मिळाला म्हणून माघार घेऊ नका, कारण hagawane ते सुद्धा करू शकतात. प्रचंड गडगंज श्रीमंत आहे हे hagawane hagawane, असेच लोकांचे ओरबाडून बिकून खाल्लेले पैसे ते खर्च करतीलच, निश्चितच करतील, कारण तुरुंग कोणालाही आवडत नाही. सगळेच काही संजय राऊतांसारखे, भोंगा राऊतांसारखे नरकातला स्वर्ग बघायला जात नसतात. काही जणांना नरकात नरकच दिसत असतो. त्यामुळे त्या नरकामध्ये राहणं हे अत्यंत वाईट आहे. तिथून निघण्यासाठी hagawane सगळे प्रयत्न करणार आहेत. आता बघायचं फक्त एवढं एकच आहे की कसपटेंची बाजू मांडणारे सरकारी वकील किती भक्कमपणे ही केस लढतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. निलेश चव्हाण पकडला गेलेला आहे, ही बातमी तुम्हाला आम्ही आधीच व्हिडिओच्या सुरुवातीला दिली. आता निलेश चव्हाण याच्याकडून सुद्धा काय खुलासे होतात ते उद्या आपल्याला कळेलच. जाता जाता पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत मित्रांनो. आपण थेट मदत पोहोचवायला सुरुवात केली आहे, आपण थेट प्रत्यक्ष लोकांना भेटून त्यांची सेवा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. आपली यंत्रणा मोठी नाही आहे, खूप छोटी आहे, आपले संसाधनं खूप छोटे आहेत, आपल्याला हे खूप सक्षमपणे पुढे न्यायचं आहे. यासाठी तुमची साथ हवी आहे, यासाठी तुमचं सहकार्य हवं आहे. म्हणूनच गुगल पे आणि फोन पेचा नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details पण दिलेले आहेत. यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य निधी किंवा सन्मान निधी पाठवावा वाटतो तो ह्या नंबर्सवर पाठवा. स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर टाका, रेकॉर्डवर राहील, त्याची पावती बनवता येईल. आज परिवाराच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, उद्या तुमच्या अडीअडचणीला परिवार तुमच्यासोबत भक्कमपणे उभा राहील, आम्ही खात्री देतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये लाईक करून फॉरवर्ड नक्की करा, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.